बघा, एक्स वर्ग अधिक 7 एक्स अधिक 12 बराबर 0, तर एक्स बराबर किती? वर्ग समीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा गुणाकार करा. म्हणजे इथं वर्गपद एक्स वर्ग, त्याचा सहगुणक आहे एक, एक गुणिला एक्स वर्ग म्हणजे एक्स वर्ग. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी, स्थिरपदी म्हणजे हे शेवटचं 12 पद. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा गुणाकार करा. केला सर, 12 एक 12. आता हा जो गुणाकार केला या 12चे आता अशा पद्धतीनं अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज, लेकरांनो लक्ष द्या बरं का, पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. 4 आणि 3 7 आणि 4 3 12. लक्ष द्या. मग आता याची मांडणी करत असताना हे दोन पद लेकरांनो 4 एक्स अधिक 3 एक्स असे मांडावे लागतात. यांची जर बेरीज केली तर अर्थ तोच आहे. 4 एक्स आणि 3 एक्स म्हणजे 7 एक्स. हे विभागून का लिहायचं? गणित मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 3 एक्स अधिक 12, 4 एक्स आणि 3 एक्स म्हणजे 7 एक्स तेच आहे. फक्त आपल्याला उत्तराप्रत पावलं वळती करायची म्हणून ही फोड. ओके, समोर आहे 0. आता इथं ज्या राशी तयार झाल्या त्या झाल्या दोन, ही एक आणि ही दुसरी. लक्ष द्या, याच्यामध्ये तुम्ही कॉमन एक्स काढा, कंसामध्ये एक्स अधिक 4 अशी योजना करा. अर्थ तोच आहे, एक्स वर्ग अधिक 4 एक्स. कसा? कंसाबाहेरील एक्स कंसातील पदाला गुणिला, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग, हे अधिक चिन्ह, एक्स गुणिला 4 म्हणजे 4 एक्स. लक्ष द्यायला तुमच्या. आता समोर या पदावलीमध्ये 3 कॉमन घ्या, कंसामध्ये एक्स अधिक 4. बघा अर्थ तोच, 3 गुणिला एक्स 3 एक्स अधिक चिन्ह 3 गुणिला 4 3 चौक 12. ओके, 3 गुणिला 4 म्हणजे 12. आता ह्या दोन राशी ही इकडं करा, ही इकडं करा.
करत असताना प्रथमतः ही एक पायरी अशी की कंसामधली ही एक राशी x अधिक 4 कंसाबाहेर असलेले पद दुसऱ्या कंसात, अर्थ तोच आहे. कसं, इथं x सोबत हा कंस गुणिला, इथं 3 सोबत हा कंस गुणिला, म्हणून आम्ही काय केलं की कॉमन x अधिक 4 घेतला, हा x अधिक 4 कॉमन घेतला आणि कंसाबाहेरील असलेले हे पद x अधिक 3 इथं मांडले. याचा अर्थ x सोबत लक्ष द्या, x सोबत x अधिक 4 गुणिला, हे बघा x सोबत x अधिक 4 गुणिला, 3 सोबत x अधिक 4 गुणिला, 3 सोबत x अधिक 4 गुणिला, हे पद परस्परांना कसे गुणिला, 3 सोबत x अधिक 4, x सोबत x अधिक 4, x अधिक 4 x अधिक 4 दोनदा दिसते आणि या दोन्ही पदासोबत गुणिला दिसते, म्हणून x अधिक 4 घेतलं कॉमन, लक्ष द्याल तुमच्या. आणि x अधिक 3, इथं अधिक चिन्ह, हे अधिक चिन्ह आहे, लक्षात घ्या, हे अधिक चिन्ह आहे बरं का, लक्ष द्या. मग कंसाबाहेर असलेले x अधिक 3 इकडं या दुसऱ्या कंसात, अर्थ तोच, x सोबत x अधिक 4 गुणिला, x सोबत x अधिक 4 गुणिला, 3 सोबत x अधिक 4 गुणिला, 3 सोबत x अधिक 4 गुणिला, हे दोन कंस परस्परांना गुणिला आहे. आता याची करा फोड, जसं की x अधिक 4 समोर समीकरणाची किंमत 0 गणित मध्ये, इकडं x अधिक 3 बराबर 0, x अधिक 4 बराबर 0. लेकरांनो x बराबर ही किंमत येते वजा 4, इकडं x अधिक 3 बराबर 0, आता x ला एकटं करा, ही किंमत येते वजा 3. x ची किंमत वजा 4 किंवा वजा 3 या लागली. तुम्ही संख्यापट्टी पाहिली असेल, मध्यस्थानी 0, इकडं डाव्या बाजूला वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4 अशा क्रमानं लहान लहान होत जाणाऱ्या संख्या आम्ही अभ्यासल्या. ह्या संख्या वजा असलेल्या ऋण संख्या अर्थात शून्यपेक्षा यांचं मूल्य हे कमी असते. इथं एक्सचं मूल्य वजा 4 वजा 3 आलं, इथं वजा 4, इथं वजा 3, अर्थात वजा 4 वजा 3, लक्ष द्या, यांचं मूल्य शून्यपेक्षा कमी असते. प्रश्नामध्ये एक्स ची किंमत किती, एक्स म्हणजेच वजा 4, एक्स म्हणजेच वजा 3, लक्ष द्या. आणि वजा 4 आणि वजा 3चं मूल्य शून्यपेक्षा काय असते, कमी असते. म्हणून उत्तर काय येणार, तर हे एक्स लहान आहेत कशापेक्षा हो, तर या शून्यापेक्षा.
ऋण संख्यांचं मूल्य शून्यापेक्षा कमी असते, म्हणून पर्याय कोणता बरोबर? यक्स हे अशा पद्धतीचं चिन्ह, समोर शून्य. हे यक्सच का? तर यक्सची किंमत वजा चार वजा तीन हे शून्यापेक्षा लहान. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वर्ग समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.